नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. तर आम्ही आज चाललेलो आहोत गणपती दर्शन घेण्यासाठी आणि तुम्हाला आपण ह्या ब्लॉगमध्ये सर्व आमच्या एरियातले गणपती दाखवणार आहे. तर भेटू. हा ब- तर आता आपण आलेलो आहोत मुंबादेवीचा महाराजा या ठिकाणी बघणार आहोत आपण. डेकोरेशन बघू शकता तुम्ही किती छान केलेलं आहे. तर चला आपण जाऊ आतमध्ये गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. ये पिल्लू.
काय
पिल्लू जा पाया पड. तर आता आपण आलेलो आहोत पोपटवाडी चिंतामणीच्या गणपती दर्शनाला. हा, बर. बस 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 बस. ए, ते नाही. गणपती बाप्पा लाज. गणपती बाप्पा
मोरया. हे बघ, हे बघ कोण
तर आता आपण आलेलो आहोत शिरा बाजारचा राजा या ठिकाणी. तर आता आपण बघणार आहोत आत जाऊन.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार,
खूपच छान डेकोरेशन केलेलं आहे.
जय मल्हार, जय मल्हार.
सत्यनारायण. आता आपण आलेलो आहोत चिरा बाजार कोलपाट लेनचा राजा इथे. तर चला बघूया. चल हा, आतमध्ये पण आहे.
पाय पडा. हा बापरे.
माझी लेक गेल्या वर्षी केवढीशी होती.
साईबाबा साईबाबा बघ. हा.
जा जा, माझ्या पिल्लूचा घे व्हिडिओ. भाऊ, आमचा फोटो काढा. फोटो छोटो बघ ना. बस तुझ्याकडे दे, फोटो काढायचे.
डोबे लावणार आता तू.
तर आता आपण आलेलो आहोत चिरा बाजारच्या महाराजाचं दर्शन घेण्यासाठी. बघा, आमची पिल्लू जाऊन उभी राहिलेली आहे.
झूम कर.
कृष्ण भगवानच्या अवतारामध्ये आहे. तर आता आपण आलेलो आहोत लालबागच्या राजा.
जा जा जा, तू जा पुढे. तर अशा तऱ्हेने आम्ही गणपती बघितलेले आहे आणि तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचवलेला आहे. तर कसं वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. शुभरात्री.